श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक दीड वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे श्रीमती फुलाबाई बापू नरळे सामाजिक आणि शैक्षणिक ट्रस्ट आणि साई सागर फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. गेली नऊ वर्ष समाजातील सर्वसामान्य आणि शेतकरी कुटुंबांवरील विवाहाची आर्थिक जबाबदारी हलकी करण्यासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या भारतीय प्राचीन लवणकार लोणारी समाज उद्योजक परिसंघ नवी दिल्लीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तानाजी बापू नरळे यांच्या पुढाकारातून हा सामाजिक उपक्रम यंदाही मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वधूवर पालक परिचय मेळावा होणार असून सायंकाळी पाच ते सहा या वेळेत वरकुटे मलवडी येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या मैदानावर सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या उपक्रमामुळे सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून विवाहाच्या खर्चाची चिंता मोठ्या प्रमाणात हलकी होणार आहे. पुण्यात स्थायिक असलेल्या तानाजी नरळे यांनी माणदेशातील तसेच राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मदतीचा हात देत हा उपक्रम अधिक व्यापक करण्याचा संकल्प केला आहे. विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या प्रत्येक नवदाम्पत्याला कपडे तसेच संसार उपयोगी एकावन्न भांड्यांचा संसार सेट ट्रस्टच्या वतीने मोफत देण्यात येणार आहे. याकरिता नाव नोंदणी प्रक्रिया सुरू असून संबंधितांनी खालील संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. गोरख शिंदे अठ्ठ्याण्णव साठ शून्य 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 पाच साठ, गणपत वाघमोडे पंच्याण्णव एकोणऐंशी एक्क्याऐंशी तीस शून्य नऊ, एल डी नरळे शहाण्णव पासष्ट अकरा सत्याहत्तर शून्य पाच, शिवाजी नरळे नव्वद अकरा वीस शून्य शून्य तीस, अशोक नरळे त्र्याऐंशी एकोणतीस एक्क्याण्णव पंचावन्न एकतीस, धोंडीराम दादा आटपाडकर एकोणनव्वद पंचावन्न अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. नोंदणीसाठी जन्म दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड तसेच वधूवरांचे पासपोर्ट आकाराचे प्रत्येकी दोन फोटो सोबत आणणे आवश्यक आहे. या उपक्रमाचा सर्व इच्छुक विवाहयोग्य जोडप्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक आणि संस्थापक तानाजी नरळे यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.